नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनल मध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण येथील उपजिल्हा रुग्णालय येथील डॉक्टरांना मारहाण झाल्याचा प्रकार आज दिनांक नऊ डिसेंबर रोजी घडलेला आहे. साडेदहा वाजण्याच्या सुमारास एका अ, रुग्णाने अ, या ठिकाणी डॉक्टरांना मारहाण केल्याचा प्रकार घडल्यानंतर संपूर्ण वैद्यकीय अ, इथला अ, जी व्यवस्था आहे, अ, जी रुग्णसेवा आहे ती ठप्प झाली आहे. सर्व डॉक्टरांनी या ठिकाणी अ, आपले काम बंद आंदोलन सुरू केलेले आहे. फलटण येथील उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी दोन महिन्यापूर्वी एक घटना घडली होती, अ, ज्यामध्ये एका वैद्यकीय अ, अधिकाऱ्यांनी आत्महत्या केल्यानंतर संपूर्ण राज्यभरामध्ये हे उपजिल्हा रुग्णालय चर्चेत आलं होतं आणि त्यानंतर आज दिनांक नऊ डिसेंबर रोजी या रुग्णालयातील एका अ, डॉक्टरांना मारहाण करण्याचा प्रकार घडल्यानंतर या ठिकाणी अ, खरं तर सर्व कामकाज ठप्प झाले आहे. फलटण शहर पोलिसांमध्ये ही तक्रार गेल्यानंतर फलटण शहर पोलीस स्टेशनचे कर्मचारी तात्काळ या ठिकाणी अ, दाखल झालेले आहेत. त्यांच्याकडून या ठिकाणी अ, चौकशी सुरू झाली आहे आणि यानंतर ज्या डॉक्टरांना, जे डॉक्टर गायकवाड यांना मारहाण झाले आहे त्यांच्यामधून काय प्रतिक्रिया आली तेही आपण पाहूया.
ठिकाणी नेहमीप्रमाणे सकाळी ओपीडी साडेआठला सुरू होते. आज ओ सव्वा अकराच्या दरम्यान एक रुग्ण जो काल येतात महिला रुग्ण म्हणून ओपीडीमध्ये आला होता औषध उपचाराकरता आणि त्यांना जे ओपीडीमध्ये जे डॉक्टर आहेत आमच्या त्याच्यापैकी एक डॉक्टर गायकवाड म्हणून ट्रीटमेंट काल त्यांनी केली आणि त्या ट्रीटमेंटच्या दरम्यान त्यांना अ, भाषा योग्य वाटली नाही अ- असं त्यांची तक्रार होती. त्यानुसार ते आणि त्यांची त्या चार पाच मुलं किंवा जे काय त्यांच्यातनं आपतेष्ट असतील ते एकत्र अकरा ते सव्वा अकराच्या दरम्यान ओपीडीमध्ये आले आणि आल्यानंतर त्यांनी इथनं शेजारी दोन तीन दुसरे महिला डॉक्टर पण होते, त्यांच्यासमोर नियमित कामकाज चालू होतं रुग्ण तपासण्याचं, बाह्य रुग्ण तपासण्याचं. त्या दरम्यान त्यांच्या दोन कानाखाली मारले त्यांनी. माझ्या आईला अशा प्रकारे का बोलला असा त्यांचा एकंदरीत व्यू होता काल जो बोलला. आज कोणताही प्रकार घडला नाही की आज हा फक्त पडसाद आहे की काल त्यांच्या आईला जी काय ट्रीटमेंट मिळाली बोलण्यात ना ते त्यांना योग्य वाटलं नाही त्यांच्या डॉक्टरकडून, ते जाब विचारणा करता आले होते असं एकंदरीत आम्हाला दिसलं. आम्ही सर्व बाहेर होतो, मी एक्सरेमध्ये काम करतो, समोरच आमचं डिपार्टमेंट आहे. हे सर्व आवाज आल्यावरती आम्ही तिथे गेलो, त्यांच्याशी बोललो असतं त्यांच्याकडून त्यातनं स्वतः जनितनं मारहाण केली. त्यांच्या बोलण्यातनं असं आलं की बाबा माझ्या आईला शाब्दिक ह्यांनी शब्द व्यवस्थित वापरले नाहीत ह्या डॉक्टरनी, त्याच्यामुळं आम्ही हे प्रकार आजचा केलेला आहे. तर हा संपूर्ण प्रकार जर पाहिला तर हा पूर्णत्न प्रकार हा अ, लज्जा उत्पन्न करणार आहे. सर्व कर्मचारी शासनाचे आहेत, आम्ही शास- रुग्णसेवा देतो. सुरुवात रुग्णाची कोणतीही तक्रार नाही त्याच्यामध्ये. जे डॉक्टर ज्यांच्या बाबतीत हे घडले हे गेल्या जवळपास दहा वर्षापासून इथं काम करतात, त्यांच्याबद्दलही आज अखेर कोणाची कसलीही तक्रार नाही. तर आमचे एक कर्मचारी यांच्या वतीने एक विनंती राहील, आग्रहाची विनंती राहील की अशा प्रकारचं रोज रोज हे चालू आहे फलटणमध्ये, एक तर आमचं हे हॉस्पिटल बंद करून आम्हाला बाहेर द्या किंवा इथं कुठेतरी याचा प्रतिबंध घाला. चूक नसताना ते भिक नको पण कुत्रा आवरा अशा अवस्था आज कर्मचाऱ्यांची होऊन बसलेली आहे फलटणमध्ये. तर हा प्रकार शासनाने त्वरित थांबवावा, जेणेकरून कर्मचाऱ्याला योग्य प्रकारे रुग्णसेवा देता येईल आणि रुग्णसेवेचं काम हे पार पाडता येईल, एवढी माझी सर्वांना विनंती राहील याच्यामध्ये.
महिला रुग्णाचं नाव काय सांगता येईल का? काल पण आले होते.
नाव आम्हाला माहित नाही, आम्ही ओळखू शकतो, कारण स्वतः मी उभा असताना त्या बोलत होत्या, त्यांची मुलं पण कालचा केस पेपर आहे त्यांचा, पण असताना नाव असतंय.
केस पेपर असेल ना त्यांच्या नाव असेल ना केस पेपर
घ्या ना माहिती द्या कुणाला तात्कालिक,
द्या ना माहिती, पत्रकारांना माहिती द्या ना. केस पेपर केस पेपर काढायला द्या का?
कारण तुम्हाला ते नाव लागेल ना पुढे तक्रारवरती करायची.
होय, पण तो चेहरा ज्याने पाहिलाय, कारण कालचे चारशे ते पाचशे ओपीडी झालेली असते, त्याच्यातलं नेमकं नाव कोणतं महिलामध्ये, कारण महिला एक नाही झालेली.
सीसीटीव्ही मध्ये आले ना ते.
हा, ते नाव सर्च करतील ना ते त्याच्यामध्ये. पोलिसांचं काम चालू आहे. आम्ही सर पोलीस स्टेशनला तसेच ना तक्रार देतोय ना प्रशासनाच्या वतीनं. आमचे जे वरिष्ठ जिल्हा शल्य चिकित्सक साहेब आहेत, तिथले जे प्रमुख आहेत डॉक्टर धुमाळ सर, हे मिटिंगला सातारमध्ये कलेक्टर साहेबांच्याकडे आहेत. डी डी साहेब यांच्यापर्यंत आम्ही ह्या मेसेज पूर्ण फॉरवर्ड केलेला आहे. त्यांनी योग्य ती पोलीस कंप्लेंट करा म्हटले, त्यामुळे प्रशासनाने पोलीस कंप्लेंट करण्याच्या याच्यामध्ये पुढचे पावलं उचलत आहेत.
आता तुमचं काम बंद आंदोलन केलंय का तुम्ही? निषेध?
सध्या आम्ही जोपर्यंत कोपात आहे तसं काम ठप्प ठेवलेलं आहे, याची दखल घ्यावी एवढीच अपेक्षा आहे, कारण रोज रोज हे घडतंय. आज जर असेल तर ठीक आहे, आणि कोणतीही चूक नसताना हे घडलं जाते, म्हणून आम्ही हे आज आता काम ठप्प ठेवलेलं आहे.
आणि माझी एक तुम्हाला विनंती राहील, ओपीडी बंद आहे की तुम्ही जरा चालू करा, कारण बाकीच्या पेशंटची गैरसोय होते. त्या अनुषंगाने जर आपण थोडी मदत करावी किंवा सहकार्य करावं.
नक्कीच नक्कीच आम्ही चालू करू, फक्त याचा कुठंतरी दखल घ्यावी एवढीच आमची अपेक्षा आहे.
हा.
आम्ही ओपीडी चालू करतो आणि रोज मार खातो असं जर असेल तर तसं आम्ही करतो, पगार आम्ही त्याचाच घेतो असं आम्ही म्हणतो मनात.
नाही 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 नाही.
मग हम्म
डॉक्टर साहेब, गेले अनेक दिवस झालं अ, phaltan उपजिल्हा रुग्णालयातील सर्व स्टाफ हा अ, थोडासा भीती अ, भीतीच्या वातावरण आहे. नक्की काय सांगाल याविषयी?
नाही, काय होतं, एखादा प्रसंग जर घडला, आपल्या कुटुंबामध्ये घडला, घरामध्ये घडला, तर त्याचा इम्पॅक्ट हा पूर्ण कुटुंबावरती. आमचं हे जे उपजिल्हा रुग्णालय हे सुद्धा आमचं कुटुंबच आहे. रुग्ण येणारे त्यांच्याबद्दल त्यांच्या आमच्याबद्दल कोणती तक्रार नाही, पण असे जे प्रकार जे आता जे म्हटलं आपण दिवंगत मुंडे मॅडमच्या अगोदर झालेला प्रकार असेल, कालचा प्रकार किंवा यापेक्षा अधिकचे झालेले इतर प्रकार असेल, याच्यामुळे आमच्यावरती स्वतः दबाव हा शंभर टक्के राहणार आहे. आणि त्या दबावामुळं आमच्याकडून हे थोडंफार हे असं होतंय, हे रोज रोज होतंय. आणि आमची चूक नसताना चूक होती का नव्हती हे समोर सीसीटीव्ही आहेत, सर्व आहेत, त्याच्यामध्ये कोणतीही चूक नाही. असं असताना तुम्ही कशासाठी, आम्ही तुमच्या सेवेसाठी आहोत, तुमचा मार खाण्यासाठी नाही आम्ही इथं. तर तुम्ही आमच्याकडून सेवा घ्या, सेवामध्ये जर आमच्याकडून काय त्रुटी राहिली, कमतरता उणीव दाखवली तर त्याच्यासाठी शासनाने एकशे दोन एकशे चार सारख्या स्वतः यंत्रणा आहेत, तिथं बोर्ड आहेत, येऊन इथले मुख्यतः अधिकारी आहेत, त्यांच्याशी तुम्ही तक्रार करू शकता. अशी कोणतीही तक्रार नाही. येऊन आमच्याबद्दलही कोणाची त्यातनं आता जे संबंधित महिला आहेत त्याही माझ्याशी बोलले, त्यांची माझ्याकडे काल ते आले होते स्वतः ट्रीटमेंट घ्यायला, त्यांचंही माझ्याबद्दल कोणाबद्दल इतर तक्रार नाही. तर तक्रार नसताना हा कशाला चुकबुल होईल. दहाच्या ऐवजी ओपीडीमध्ये पाचशे जर पेशंट झाले तर एखाद्या वेळेस चला चला थोडंसं होणार आहे त्याच्यामध्ये. मग असं झाल्यामुळे तुमचा इगो हर्ट झाला म्हणून तुम्ही डायरेक्ट येणं आणि मारहाण करणे हे कुठेतरी चुकीचं आहे आणि माणुसकीला काळीमा फासणार आहे, असं माझं स्पष्ट एक समाजातला व्यक्ती म्हणून माझं मत आहे. कर्मचारी व्यतिरिक्त मी समाजातला सुद्धा एक घटक आहे.
कालची जी घटना झाली ती कोणत्या?
विभागात झाली आणि नेमकी कशामुळे झाली?
कालची जी घटना आहे ते उपजिल्हा रुग्णालय फलटण येथे ते बाह्य रुग्ण विभाग जो आहे, सकाळी साडेआठ ते साडेबारा पर्यंत येणारे बाह्य रुग्ण, याच्यामध्ये जे डॉक्टर बसतात, अ, रुग्ण तपासणी करतात, त्या अ, न- याच्यामध्ये झालेले. काल जो अ, प्रकार घडला त्याच्यामध्ये काल काही घडले नव्हतं. त्यांना त्या डॉक्टरनी ट्रीट केलं होतं, जे काही औषध उपचार असेल तो दिला होता. मात्र बोलण्यातून त्यांना शब्द काही खटकले असं त्यांचं मत होतं. ते आम्हाला काय म्हणतात, आज त्याच्याबद्दल ते जाब विचारणा करता आले होते आणि जाब विचारताना त्यांनी सुरुवातच मारहाणीने केलं असं आम्हाला मारहाण झाल्यावरती आम्हाला तिथं समजले की दोन कानाखाली त्यांनी मारले त्या डॉक्टरांच्या.
गायकवाड डॉक्टरांना मारहाण झाल्यानंतर दुसऱ्या बाहेरून कोणाचा फोन आला का? तुमच्यावरती आता सध्या कोणाचा दबाव आहे का?
नाही, कोणाचाही दबाव नाही किंवा दबावाचा प्र- आम्ही शासनाचे कर्मचारी आहोत, आमच्यावरती दबाव फक्त शासनाचा असेल आणि शासन आम्ही चुकलो तर शासनानं आम्हाला न- शासनाच्या पद्धतीने शिक्षा करावी, दंड करावा किंवा कारवाई करावी. कोणीतरी यायचं आणि डायरेक्ट येऊन मारहाण करणं, शिवीगाळ करणं अशा प्रकार करू नयेत. मुंडे मॅडम सारखे परत परत प्रकार घडू नयेत याची ह्या समाजाने किंवा फलटणकरांनी दखल घ्यावी एवढी सर्व कर्मचाऱ्याच्या वतीनं माझी कळकळीची विनंती राहील.
पोलीस प्रशासनाने यात का दखल घेतली का आतापर्यंत?
पोलीस प्रशासन आम्ही एकशे बाराला कॉल केल्याप्रमाणे त्यांनी तात्काळ इथं त्यांच्यातनं आलेले आहेत. त्यानुसार त्यांची पुढची जी कारवाई त्यांनी सीसीटीव्ही फुटेज वगैरे पाहणं हे सुरू केलेले आहे आणि ते नक्कीच सहकार्य क- कर- करतायत सुरुवातीपासून.